आपल्या धर्मामध्ये अश्वमेध आणि राजसूय हे यज्ञ अतिशय मोठे असे समजले जातात. श्रीकृष्णाने युधिष्ठिराला एकादशीचे व्रत करण्यासाठी सांगितलं. सतयुगामध्ये एक मूर नावाचा दैत्य होता, राक्षस होता. भगवंतांच्या शरीरापासून ही देवी प्र प्रकट झाली एकादशी. आणि हे शरीर विज्ञान हे आपल्या पूर्वजांना, आपल्या ऋषीमुनींना हे आधीपासून माहीत होते.
नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनल RAM MANTHANमध्ये. आपल्या महाराष्ट्रामध्ये काही असे सण आणि उत्सव आहेत ज्याचा वेध अखंड महाराष्ट्रातील जनतेला लागलेलं असतं. त्यातील एक महत्त्वाचा दिवस, ज्या दिवसाचं आपल्या महाराष्ट्रातील संस्कृतीमध्ये खूप महत्त्व आहे, तो दिवस म्हणजे आषाढी एकादशी. आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेले पंढरीचे पांडुरंग यांची आराधना करण्याचा हा दिवस, ज्याची वाट संपूर्ण महाराष्ट्रातील वारकरी संप्रदाय असो किंवा शेतकरी वर्ग असो मोठ्या उत्साहाने पाहत असतं. याच दिवसाचं महत्त्व जाणून घेण्यासाठी मी अल्पेश आणि मनीष आज राजेश डाके यांच्यासोबत विचारमंथन करून या दिवसाचा महिमा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
जय श्रीराम. आपणा सर्वांना नमस्कार मित्रांनो. आपल्या या RAM MANTHAN या आवडत्या चॅनलला आपण सर्वजण जो भरभरून प्रतिसाद देत आहात, सर्वजण ज्या आमच्या व्हिडिओज ह्या प्रत्येकजण ला लाईक करत आहात आणि त्यांना खूप चांगल्या प्रकारे आम्हाला प्रोत्साहन देत आहात, याबद्दल मी सर्वांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. असेच असाच प्रतिसाद हा आम्हाला यापुढेही देत राहा आणि तुमच्या जर काही नवनवीन आयडिया असतील, कल्पना असतील तर आम्हाला नक्की सांगा. आमचं फक्त एक प्रांजळ असं एक उद्देश आहे की आपल्या हिंदू धर्मामध्ये असलेले सर्व सण व त्या सणांची माहिती आणि आपला जो धर्म आहे तो किती महान आहे हे सर्वांपर्यंत पोहोचलं पाहिजे, विशेषतः या युवा पिढींत पोहोचलं युवा पिढीपर्यंत पोहोचलं पाहिजे. याकरिता आम्ही हा चॅनल हा सुरू केलेला आहे आणि आपण सर्व देत असलेल्या प्रतिसादाबद्दल मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि आपल्या मित्रांसोबत आपण पुढील विचारमंथनासाठी सुरुवात करूया.
तर राजेशजी, आषाढी एकादशीबद्दल आपण विचारमंथन तर करणारच आहोत, पण आपण जर कॅलेंडर पाहिलात तर प्रत्येक महिन्यात कुठल्या ना कुठल्या तरी तारखेला एकादशीचा उल्लेख झालेला दिसतोच.
अर्थातच आपल्याला कोणा ना कोणाकडून तरी ऐकायला मिळतं की आज माझा एकादशीचा उपवास आहे.
तर आम्हाला पडलेला पहिला प्रश्न असा आहे की एकादशी म्हणजे नक्की काय?
अश्वमेध सहस्त्राणि राजसूयशतानि च एकादश्य उपवासस्य कला निर्हांती षोडशीम.
पद्मपुराणामध्ये हा श्लोक हा लिहिलेला आहे आणि त्याच्यामध्ये एकादशीचं महात्म्य हे अतिशय सुंदररित्या वर्णन केलेलं आहे. या श्लोकाचा अर्थ काय तर आपल्या धर्मामध्ये अश्वमेध आणि राजसूय हे यज्ञ अतिशय मोठे असे समजले जातात, यांचा महिमा खूप मोठा आहे. परंतु या यज्ञांपेक्षाही मोठा म्हणजे याच्यापेक्षाही सोळा पटीने मोठा असा हा एकादशीच्या व्रताचा महिमा हा आपल्या पुराणांमध्ये सांगितलेला आहे. त्याच्यामुळे एकादशीचा व्रत हा हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्वाचा असा सांगितला जातो. एकादशी ही फक्त आषाढ एकादशी नसते, तर एकादशी ही प्रत्येक महिन्यातून दोनदा येते. आपला जो सर्वात प्रथम जो आपला पॉडकास्ट झाला त्याच्यामध्ये मी तुम्हाला कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्ष सांगितलं. म्हणजे काय तर कृष्ण पक्ष म्हणजे पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत ज्यावेळी चंद्राचा प्रकाश कमी होत जातो त्यावेळी कृष्ण पक्ष असतो आणि ज्यावेळी चंद्राचा प्रकाश वाढत जातो म्हणजे अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत हे पंधरा दिवस म्हणजे शुक्ल पक्ष. तर ह्या पंधरा दिवसांमध्ये जे पंधरा दिवस येतात त्याच्यापैकी अकरावा दिवस म्हणजे हा एकादशीचा दिवस असतो. मग ही एकादशी ही ह्या प्रत्येक महिन्यातून दोन येतात आणि ज्यावेळी अधिक मास किंवा मलमास येतो त्यावेळी त्या वर्षी एकादशी अजून दोन एक्स्ट्रा होतात. म्हणजे नॉर्मली एकादशी ही एका वर्षातून चोवीस असतात आणि अधिक मास आल्यावर एकादशी एका वर्षातून सव्वीस एकादशी येतात. महत्त्वाचं म्हणजे ही एकादशी म्हणजे फक्त एक तिथी किंवा तारीख नसून आपल्या पुराणांनुसार ही साक्षात देवी स्वरूप आहे. म्हणजे एकादशी ही एक देवीचा अवतार आहे.
अ, एकादशी दिनविशेष तर आम्हाला समजलेच, पण या अगोदरसुद्धा प्रत्येक सणाचा पॉडकास्ट आपण लोकांपर्यंत पोहोचवताना त्या सणामागील कथा आपण त्यांना सांगत आलेलो आहोत. तर एकादशीची कथासुद्धा नक्कीच असेल तर ती आम्हाला आणि आमच्या प्रेक्षकांना ऐकायला नक्कीच आवडेल, तर ती आम्हाला थोडक्यात सांगा.
पद्मपुराणामध्ये या कथेचा वर्णन येतो. ज्यावेळी महाभारताचं युद्ध संपलं त्यावेळी युधिष्ठिर यांनी भगवान श्रीकृष्णांना विचारलं की भगवंत, माझ्या हातून माझ्या कुळातल्या अनेक लोकांचा वध झालेला आहे, तर हा जो पाप मला लागलेला आहे तर या पापांपासून माझी मुक्तता कशी होईल? त्यावेळी स्वतः भगवान श्रीकृष्णांनी युधिष्ठिराला एकादशीचे व्रत करण्यासाठी सांगितलं आणि मग त्याच्यामध्ये ह्या ज्या सव्वीस एकादशी येतात, वर्षातल्या ज्या चोवीस एकादशी असतात, प्रत्येक एकादशीला वेगवेगळं महत्त्व आहे, त्याची वेगवेगळी कथा आहे.
तर त्यांचं वर्णन हे पद्मपुराणामध्ये केलेलं आहे. तर भगवंतांच्या सांगण्यावरून युधिष्ठिरांनी त्या कथेविषयी माहिती विचारली आणि त्या ठिकाणी या कथा सांगितल्या जातात. तर Ekadashi मी आधी बोलल्याप्रमाणे ही फक्त तिथी नसून ही देवी आहे. तर तिच्या उत्पत्तीची कथा अशी आहे की सतयुगामध्ये एक मूर नावाचा दैत्य होता, राक्षस होता. त्याने भगवान शंकरांची खूप मोठी अशी तपश्चर्या केली आणि भगवान शंकरांनी प्रसन्न होऊन त्याला वर दिला. तर त्यांनी वर अमरत्वाचा वर मागितला, परंतु भगवान शंकरांनी त्याला सांगितलं का अमरत्वाचा वर मी देऊ शकत नाही, परंतु मी तुला असा वर देतो की तुझी तुझा मृत्यू हा कोणत्याही अशा स्त्रीपासून होईल की जी कोणत्याही स्त्रीपासून जन्माला आलेली नाही. तर त्यांनी विचार केला की कोणीही व्यक्ती, कोणी कोणीही प्राणी जन्माला येतो तो कोणत्याही स्त्रीपासूनच जन्माला येतो, म्हणजे हा मला वर भेटला याचा अर्थ मी अमरच झालो, कारण असा कोणी जन्माला येऊच शकत नाही आणि माझा वध कोण करणार नाही. तर हे मानून तो निर्भय झाला आणि तो सर्व देवतांना, सर्व पृथ्वीला, सर्वांना त्रास देऊ लागला. मग सर्व देव हे घाबरून भगवान विष्णूंकडे गेले आणि मग भगवान विष्णू हे त्या राक्षसाचा वध करण्यासाठी त्याच्याशी युद्ध करण्यासाठी गेले. परंतु अनेक वर्ष त्याच्याशी युद्ध करून सुद्धा भगवान विष्णूंना सुद्धा त्याला हरवता आलं नाही, कारण भगवान शिवांनी त्याला वरदान दिलेलं होतं की तो भगवान विष्णूंच्या हातून मरणे हे शक्यच नव्हतं. तर दैत्याशी युद्ध करून करून थकल्यामुळे भगवान विष्णू बद्रिका आश्रमामध्ये हेमवती नावाच्या एका सुंदर गुफेमध्ये जाऊन निद्रिस्त झाले विश्रामासाठी. तर त्यावेळी तो दैत्य हा भगवान विष्णूंना शोधत शोधत त्या गुफेमध्ये आला आणि त्याचवेळी भगवंतांच्या शरीरापासून ही देवी प्र प्रकट झाली Ekadashi. आणि तिने प्रकट झाल्या झाल्या त्या दैत्याचा एका वारामध्ये, एका प्रहारामध्ये त्याचा नाश केला. आणि मग थोड्या वेळाने भगवान विष्णूंना जाग आली आणि त्यांनी तिला विचारलं, काय झालं, तू कोण आहेस? त्यावेळी ती देवी भगवान विष्णूंना म्हणाली की हे भगवान, मी तुमची एक दासी आहे. एक दासी याच्यावरून Ekadashi हा नाव तिला देण्यात आला. मग अशा प्रकारे एकादशीची उत्पत्ती ही भगवंतांच्या शरीरापासून झाली, ही कोणत्या स्त्रीपासून जन्माला आली नाही, त्याच्यामुळे तिच्यापासून मूर दैत्याचा वध झाला. अशी ही एकादशीची रंजक कथा ही आहे.
अनेक उपवास व्रत हे वेगवेगळ्या पद्धतीने केले जातात. तर Ekadashi निमित्त सुद्धा उपवास व्रत करण्यामागे काही वेगळा विधी आहे का?
खरं तर हा एकादशीचा व्रत हा दशमीपासून म्हणजे एकादशीच्या एक दिवस आधीपासून सुरू होतो.
दशमीच्या दिवशी फक्त एक वेळ जेवण करून त्याच्यानंतर एकादशीला हा पूर्ण दिवस उपवास असतो. पूर्ण दिवस काही न खाता रात्रभर जागरण करून, फक्त जागरण नाही तर त्यावेळी भगवंतांचा नामजप, अभंग म्हणणे, नामजप करणे, अशा प्रकारे पूर्ण रात्र जागरण करून दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला मुख्यत्वे गाईला काहीतरी अन्न देऊन ह्या व्रताचं पारण केलं जातं. त्यावेळी गाईला अन्न दिल्याच्या नंतर घरी येऊन काही ना काही अन्न ग्रहण करून हा व्रत हा पूर्ण केला जातो. अशा प्रकारे अनेक वैष्णव हा व्रत हा पूर्ण छत्तीस तास उलटून म्हणजे छत्तीस तासाचा उपवास करून हा व्रत पूर्ण करतात.
तर आता जो तुम्ही उपवास विधी सांगितला त्यातून असं दिसून येतोय की जवळजवळ तीस तासापेक्षा जास्त उपाशी राहिल्यानंतर हा उपवास पूर्ण होतोय. तर अनेक तार्किक लोक, म्हणजे ज्याला आपण नास्तिक बोलू शकतो, असे नास्तिक लोक आपलं विचार मांडताना दिसतात की उपाशी राहून देव मिळतं का?
हा ना, अशी कित्येक लोक आहेत जी उपाशी राहतात, त्यांना एक वेळचा अन्न सुद्धा मिळत नाही. मग अशा लोकांना देव का नाही भेटत?
उपाशी राहून देव भेटतो का? याचा सरळ सोपा उत्तर असा आहे की उपाशी राहून देव भेटत नाही. आपल्या धर्मामध्ये उपवास हा जो शब्द सांगितलेला आहे याची व्याख्या काय आहे? तर उप म्हणजे जवळ रा आणि वास म्हणजे राहणे, म्हणजे देवाच्या जवळ राहणे याला उपवास असे म्हणतात. तर उपवास केल्याच्या नंतर फक्त उपाशी राहून जमत नाही, तर देवाच्या स्मरणात, देवाच्या नामचिंतनात आपण किती राहतो ह्याला जास्त महत्त्व आहे. आणि उपवासामुळे आपल्याला काय शिकवलं जातं तर त्याग. त्याग करणे हा उपवासामुळे आपल्याला शिकवलं जातं. मनुष्याचा सर्वात प्रिय तसेच सर्वात गरजवंत जी गोष्ट असेल तर ती म्हणजे अन्न. आणि ह्या गरजेच्या आणि प्रिय गोष्टीचा आपण भगवंतासाठी त्याग करतोय. म्हणजे भगवंताला हे आपण सांगू इच्छितो की देवा, मला तुझ्याशिवाय कोणतीही गोष्ट प्रिय नाही, मला तू प्रिय आहेस. तर यासाठी उपवासाला खूप महत्त्व आहे. आणि उपवास हा करण्यापेक्षा उपवास घडण्याला खूप महत्त्व आहे. म्हणजे काय, भगवंताच्या नामस्मरणामध्ये, भगवंताच्या भक्तीमध्ये एवढं लीन व्हावं की आपल्याला जेवण्याची सुद्धा सूद राहिली नाही पाहिजे. हा उपवासाचा खरा अर्थ आहे की आपण भगवंताच्या भक्तीमध्ये सर्व काही विसरलेलो आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेवण, ती सुद्धा विसरलेलो आहे. ही खरं तर उपवासाची खरी व्याख्या आहे.
तर अशा प्रकारे फक्त उपवाशी राहून किंवा जर एखाद्याला जमत नसेल उपाशी राह राहणे तर त्याने राहू नये, परंतु देवाचं नामस्मरण आणि देवाचं चिंतन हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. तर उपवासाची चेष्टा न करता उपवास म्हणजे नक्की काय असतो हे सर्वप्रथम समजून घेणे गरजेचं आहे.
आतापर्यंत आपण हे जाणून घेतलं की एकादशी म्हणजे काय, त्यामागे कथा काय आहे आणि हा उपवास का केला जातो. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे असा की आपल्या पूर्वजांनी हे व्रत करायला सांगितलंय, त्यामागे कोणता त्यांचा वैज्ञानिक दृष्टिकोन होता का?
सर्वप्रथम तर एकादशीच्या दिवशी या ब्रह्मांडामध्ये विष्णू तत्वाच्या लहरींचा प्रभाव हा जास्त असतो. त्यामुळे या दिवशी भगवान विष्णू तसेच भगवान विष्णूंचे जे अवतार आहेत म्हणजे नरसिंह असतील, भगवान परशुराम असतील, श्रीराम असतील, कृष्ण, तसेच आपल्या महाराष्ट्राचे आराध्य पांडुरंग, विठ्ठल यांचा उपवास करणे याला खूप महत्त्व आहे. तर या दिवशी भगवान विष्णूंचा उपवास करणे खूप गरजेचं आहे. आणि दुसरं म्हणजे याला वैज्ञानिक कारण असं आहे की आपल्या सर्वांना आता एक नवीन शब्द सर्वांना कानावर येत असेल का इंटरमिडिएट फास्टिंग. तर याच्यामध्ये काय केला जातो तर आपल्या शरीराला उपवाशी ठेवला जातो. आपल्या शरीरामध्ये एक सुप्त शक्ती आहे, ज्या शक्तीमार्फत शरीर हे आपल्या स्वतःचे रोग हे स्वतः बरे करतो. आपल्या शरीरात असणारे घातक रोग म्हणजे कॅन्सरसारख्या रोगांचा सुद्धा नायनाट हा शरीर स्वतः करू शकतो. तर हे तो कधी करेल? ज्यावेळी त्याला वेळ भेटेल तेव्हा. पण आपण त्याला वेळच देत नाही. आपण सकाळी उठल्यापासून नाश्ता, मध्ये स्नॅक्स, परत जेवण, परत काही ना काहीतरी खाणं, नंतर रात्रीचंच जेवण, अशा प्रकारे आपल्या शरीराची ती जी शक्ती आहे ती पूर्णपणे आपला जेवण पचवण्यामध्ये खर्च होते. परंतु ज्यावेळी आपण चौदा दिवसातून एकदा हा उपवास करतो त्यावेळी शरीराम शरीराला तो जेवण पचवण्यासाठी ती ऊर्जा खर्च न करता त्या आपल्या शरीरामध्ये असलेले जे रोग आहेत त्यांचा नायनाट करण्यासाठी हा शरीर ती ऊर्जा वापरतो. आणि यामुळे या दिवशी उपवासाला खूप महत्त्व आहे. चौदा दिवसांनी आपण जे अन्न खातो त्या अन्नाचे रसामध्ये रूपांतर होते आणि त्या रसाचे ओजामध्ये रूपांतर होते. याचा फायदा हा आपल्या शरीराला होतो. तर उपाशी राहिल्याने आपला शरीर हा नैसर्गिकरित्या आपल्या शरीराला स्वतः हा पूर्णपणे आतून बरा करतो, आतून शुद्ध करतो. आणि हे शरीर विज्ञान हे आपल्या पूर्वजांना, आपल्या ऋषीमुनींना हे आधीपासून माहीत होते. त्याच्यामुळे आपल्या धर्मकथांमध्ये, आपल्या पुराणांमध्ये उपवासाला अतिशय महत्त्व देण्यात आलेलं आहे. आणि आपण काय करतो तर आता जे पाश पाश्चात्य देशातना जे सांगितलं जातं, म्हणजे मी आधी तुम्हाला सांगितलं इंटरमिडिएट फास्टिंग, ह्या गोष्टी आपण पूर्णपणे त्याचा आपण त्या फॉलो करतो, परंतु आपल्या ऋषीमुनींनी, आपल्या पूर्वजांनी सांगितलेल्या गोष्टींची आपण चेष्टा उडवतो. तर असं न करता ते त्यांनी का सांगितलेलं आहे याचं महत्त्वसुद्धा आपण जाणून घेतलं पाहिजे. त्यामुळे एकादशीच्या दिवशी उपवास करणे हे खरं तर आपल्याला वैज्ञानिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या आणि आध्यात्मिकदृष्ट्यासुद्धा खूप फायदेशीर ठरणार आहे. त्याच्यामुळे एकादशीचे व्रत करणे हे खूप गरजेचं आहे.
तुम्ही सांगितलात ते योग्यच आहे, पण जो तुम्ही उपवास विधी विधींचा वर्णन केलात तो काहीसा अवघड वाटत आहे. कारण आपला अल्पेशच बघा ना, दोन ते तीन तासापेक्षा जास्त काळ उपाशी राहूच शकत नाही आणि तुम्ही तर तीस तासांचा विधी वर्णन केलाय.
हो, बरोबरच आहे. कारण माझ्यासारखे असे अनेक लोक असतील ज्यांना काहीतरी खाल्ल्याशिवाय चैनच पडणार नाही. तर माझ्यासारख्या अशा लोकांना जर इच्छा असेल की हा उपवास करावा, तर त्यासाठी काय मार्ग आहे?
उपवास या शब्दाचा अर्थ मी आधीसुद्धा आपल्याला स्पष्ट केलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे काय, या दिवशी भगवंताच्या जवळ राहणे, भगवंताचं नामस्मरण करणे, भगवंताचं चिंतन करणे याला खूप महत्त्व आहे. आणि या दिवशी जर उपवास केला तर त्याचे शरीराला होणारे फायदे हे आपल्याला मी सांगितलेलेच आहेत. परंतु पूर्णपणे उपवाशी राहता येत नसेल तर काय केलं पाहिजे, तर या दिवशी फळ आहार हा सुद्धा आपण करू शकतो. त्याच्यामुळे काय होईल की निदान चौदा दिवसात एकदा तरी हे सात्विक अन्न, ही फळं हे आपल्या शरीराला मिळतील. त्याच्यामध्ये असणाऱ्या जीवनसत्वांचा फायदा हा आपल्या शरीराला मिळेल. तर यासाठी फळे खाऊ शकतो. आणि फळंसुद्धा खाता खाऊन राहता येत नसेल तर आपण उपवासासाठी असणारे जे पदार्थ आहेत पण ते सुद्धा जास्त तेलकट तुपट न करता ज्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे जीवनसत्व असतील असे पदार्थ खाणे हे सुद्धा आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. तर हे सुद्धा खाऊन आपण आपला उपवास करू शकतो. परंतु या दिवशी विशेषतः एकादशीच्या दिवशी असं सांगितलं जातं की या दिवशी कोणत्याही प्रकारचं धान्य खाऊ नये. आणि विशेष म्हणजे या दिवशी तांदूळ म्हणजे भात जो आपण खातो तो सु या दिवशी खाऊ नये असं सांगितलेलं आहे. या दिवशी जर तांदूळ खाल्ला, भात खाल्ला तर आपल्याला पाप लागतो असं सांगितलं जातं. तर यासाठी विशेष करून जर काहीच जमत नसेल तर या दिवशी भात खाऊ नये.
तर राजेशजी, आता तुम्ही सांगितलं की या दिवशी कोणतेही धान्य खाऊ नये, विशेषतः भात म्हणजे तांदूळ खाऊ नये. पण भात तर आपल्या अन्नातील प्रमुख घटक आहे. मुख्य करून आपल्या कोकणामध्ये तर भात खाल्ल्याशिवाय जेवणच पूर्ण झालं नाही असं मानतात. तर असा हा सगळ्यांचा आवडता भात खाल्ल्याने पाप लागेल असं का? यामागे काही कथा किंवा कारण आहे का?
त्याच्यामागे सुद्धा एक महत्त्वाची कथा आहे, जी मी आधी तुम्हाला कथा वर्णन केली की Ekadashi ही भगवंतांच्या शरीरातनं उत्पन्न झाली आणि Ekadashi उत्पन्न झाल्याच्या नंतर तिने मूर दैत्याचा वध केला आणि वध केल्याच्या नंतर ती भगवंतांना म्हणाली की देवा, यापुढे मी आता काय करू, माझी उत्पत्ती कशासाठी झालेली आहे? तर भगवंत म्हणाले की तू स या जगामधील सर्व पापांचा नायनाट कर. त्यासाठी Ekadashi ही खूप शक्तिशाली होती. तिने ह्या जगातील सर्व पाप नष्ट करण्याचा नष्ट कर करायला लागली आणि हे सर्व पाप हे वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन लपू लागले एकादशीला घाबरून. तर त्या गोष्टी येऊन एकादशीला सांगायच्या की हे पाप इथं लपलेले आहेत, तर तू त्यांचा नायनाट कर. आणि Ekadashi हे सर्व पापांचा नायनाट करू लागली. तर काही पाप हे भाताच्या म्हणजे तांदळाच्या शेतामध्ये जाऊन लपले. तर त्यावेळी त्या तांदळांनी एकादशीला सांगितलं नाही आणि ज्यावेळी एकादशीला माहीत झालं की तांदळांमुळे काही पाप हे या पृथ्वीवर अजून शिल्लक राहिलेले आहेत, त्यावेळी तिला राग आला आणि तिने तांदळाला म्हणजे भाताला हा श्राप दिला की एकादशीच्या दिवशी जो कोणी तुला ग्रहण करेल, जो कोणी तांदूळ खाईल त्याला हे पाप हे लागतील, त्याच्यामुळे त्या दिवशी हे पा तांदूळ खाणारा हा पापाचा भागीदार ठरेल. अशी ही कथा आहे. आणि वैज्ञानिक कारण सुद्धा यामागं आहेच. आपल्याला माहीतच आहे की भात हा आपल्या कोकणामध्ये तर सर्वांचा आवडता आहेच, परंतु संपूर्ण भारतामध्ये हा भात खाल्ला जातो, हे तांदूळ खाल्ले जातात. हा आपल्या आहारातील एक प्रमुख घटक आहे. कोणतीही गोष्ट खाल्ली तरी बहा भात खाल्ल्याशिवाय आपलं अन्न पूर्ण होत नाही. तर आपल्या संपूर्ण देशामध्ये दररोजच्या जेवणामध्ये भात हा असतोच. तर कोणतीही गोष्ट ही दररोज खाल्ल्याने त्याच्यामध्ये असलेले काही घातक घटक हे आपल्या शरीरावर त्याचा विपरीत परिणाम हे करतात. तर त्यासाठी चौदा दिवसातून एकदा आपल्या शरीराला काहीतरी बदल भेटला पाहिजे, त्याच्यापासून होणारे जो नुकसान आहे त्याच्यापासून बचावासाठी चौदा दिवसातून एकदा हा भात न खाण्याचा सल्ला हा आपल्या पूर्वजांनी आपल्याला दिलेला आहे. त्यासाठी ही गोष्ट की एकादशीच्या दिवशी भात खाऊ नये, तर यासाठी ही गोष्ट सांगितलेली आहे. तसेच आपल्याला माहीतच आहे, भात पिकवण्यासाठी हा खूप मोठ्या प्रमाणात पाणी लागतो. तसेच भात शिजवण्यासाठी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात पाणी लागतो. भातामध्ये जलतत्वाचा प्रमाण हा खूप मोठ्या प्रमाणात असतो. तर एकादशीच्या दिवशी आपण उपवास करत असतो, आपण देवाची साधना करत असतो. तर आपल्याला माहीतच आहे की चंद्राचा प्रभाव हा पाण्यावर होतो. म्हणजे पौर्णिमेला, अमावस्येला समुद्रामध्ये लाटा येत असतात, कारण तो चंद्र हा त्याचा प्रभाव हा त्या पाण्यावर दाखवत असतो. तर ज्यावेळी आपण उपवास करत असतो त्यावेळी जर आपल्या शरीरामध्ये पाणी तत्व, जलतत्व हे अधिक असेल तर त्याचा परिणाम हा म्हणजे त्या जलतत्वाचा तत्वावर हा चंद्र परिणाम करतो. त्याच्यामुळे त्या साधकाचा तो उपवास करण्याचा चित्त हा विचलित होतो, तो त्याचा मन एकाग्र करू शकत नाही. यासाठी ज्या दिवशी आपण एकादशीचा उपवास करतो त्या दिवशी भात खाऊ नये असं सांगितलं जातं, कारण जर आपण भात खाल्ला तर आपलं मन एकाग्र होणार नाही, आपण जे भगवंताचं चिंतन करत आहोत त्याच्यामध्ये बाधा पोहोचेल. याकरिता सुद्धा या दिवशी अन्न खाऊ नये, तांदूळ खाऊ नये, अन्न खाऊ नये असं म्हटलं जातं. त्यासाठी आपण या दिवशी निदान एक बदल म्हणून तरी उपवास तर हा केलाच पाहिजे, परंतु आपल्या शरीराला काहीतरी एक चांगला बदल म्हणून तरी या दिवशी तांदूळ खाण्यापासून आपला बचाव केला पाहिजे, तांदूळ नाही खाल्लं पाहिजे. आणि ह्या गोष्टी, ह्या शरीरविज्ञानाच्या गोष्टी आपल्या पूर्वजांना, आपल्या ऋषीमुनींना माहीत होत्या. यामुळे यांनी या गोष्टी आपल्या धर्मग्रंथांमध्ये, आपल्या कथांमध्ये, आपल्या जीवनपद्धतीमध्ये सांगून ठेवलेल्या आहेत. त्यामुळे आपण एकादशीचा व्रत हा सर्वांनी केला पाहिजे, ही आपणास सर्वांना विनंती असेल.
मित्रांनो, आषाढी एकादशी सण हा महत्त्वाचा महाराष्ट्राचा उत्सव एकाच व्हिडिओत पूर्ण करणे शक्य नाही. म्हणूनच पहिल्या भागात आपण एकादशी विषयीची माहिती जाणून घेतली. तर येणाऱ्या पुढील भागात आपण पंढरीचा वारीचा महिमा आणि आषाढी एकादशीचा इतिहास जाणून घेणार आहोत. म्हणूनच RAM MANTHAN या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचा अपडेट तुम्हाला मिळत राहतील. जय श्रीराम.
जय श्रीराम.